लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत लहानू भक्त आहेत, ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे काही अनुभव त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले आहेत, तर ते आपल्या लहानुजी स्वानुभवला अनुभव शेअर करणार आहे. ताई जय गुरु.
जय जय.
जय लहानुजी बाबा.
ओम शिवरूपाय विद्महे लहानुजी देवाय धीमहि तन्नो सूर्यपासक प्रचोदयात.
दादा तुमचं नाव सांग.
<clears throat> माझं किशोर देशमुख.
तुमचं सांग.
निकिता मयूर ठाकरे.
काकू.
सुनीता किशोर गावंडे.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे अनुभव आले तुम्हाला आणि लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लाभला तुम्हाला हे सांगा.
ते पप्पाला सांगायला लागेल.
हो, ते सांग. हो.
हो हो सांग.
<clears throat> तर माझे जे वडील आहे <clears throat> जवळपास चाळीस वर्ष, म्हणजे चाळीस वर्ष आमच्या इथं लहानुजी महाराजची मंदिर आहे, हे स्थापना केलेली आहे का घरी मूर्तीची.
बरं. घरी मूर्तीची. बरं.
आणि चाळीस वर्षापासून हा लहानुजी महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम आम्ही साजरा करतो.
अच्छा.
आणि जेव्हा मी लहान होतो तिसऱ्या चौथ्या वर्गात, तेव्हा मी स्वतः बाबाचं दर्शन मी घेतलेलं आहे.
हो हो घेतलेला आहे.
आणि बा मा वडिलांनासुद्धा आमच्या बहिणीची लग्नाची खूप काळजी होती आधी.
तुमच्या वडिलांचे प्रसंग सांगा ना. बरं.
तर वडिलांना म्हणजे लहानुजी त्यांना प्रत्यक्षात भेट देऊन दिली की बा लहान्या काही काळजी करू नको, योग येऊन जाईल.
हो.
तसा लग्नाचा दुसऱ्या दिवशीच योग आला.
स्वप्न दृष्टांत दिला.
हो, स्वप्न दृष्टांत झाला सकाळी.
हम्म.
अच्छा.
हो
बरं, लहानुजी लीलामृत जे आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर यांनी लहानुजी लीलामृत नावाचा ग्रंथ लिहिला आहे, त्या ग्रंथामध्ये उल्लेख वगैरे काही आहे?
हो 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 अध्यामध्ये आमच्या वडिलाचा विसाव्या अध्यायामध्ये वडिलाचा ओळी आहे.
काय नाव आहे?
त्याचं नाव रामरावजी देशमुख.
अच्छा,
हम्म.
हो, ओवी क्रमांक पंचावन्न ते सत्तावन्न, अध्याय क्रमांक वीस.
असा उल्लेख आहे त्याच्यामध्ये.
हा हा असा उल्लेख आहे.
अच्छा.
हो, ग्रंथ म तो ग्रंथ मंदिराचा यशोध्वज हे आहे तो.
हो बरोबर आहे.
हो, ओवी क्रमांक प ओवी क्रमांक पंचावन्न ते सत्तावन्न, विसावा अध्याय.
तो अध्याय आहे विसावा, विसाव्या अध्यायामध्ये.
हो, विसावा अध्याय.
बरोबर. तर ताई तुम्हाला आलेला अनुभव.
अ, मला म्हणजे माझ्या पप्पांकडूनच माहिती आहे की आजोबा म्हणा म्हणजे आजोबांना साक्षात दर्शन दिलेलं आहे लहानुजी महाराजांनी आणि लहानुजी महाराजांची आमच्या पूर्ण फॅमिलीवर कृपा आहे.
बरं.
आणि आधी आजोबा आजोबांचं मूळ गाव कुरणखेड आहे, तिथे आजोबांनी लहानुजी महाराजांची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि ऑगस्ट महिन्याच्या प सहा तारखेला तिथे पुण्यतिथी साजरी करतो आणि सर्व मिळून साजरी करतो पूर्ण फॅमिली.
तारखेनुसार
हो, तारखेनुसार.
हां, तारखेनुसार.
हो,
आणि आता आजोबा तर नाही आहे, पण माझे पप्पा आता ते कंटिन्यू करत आहेत. सगळ्या फॅमिलीला बोलावून तिथे आम्ही महाराजांची पुण्यतिथी साजरी करतो एकत्र करून.
एकत्रित येतात.
हां, आणि तशी आणि दरवर्षीला आम्ही महाराजांच्या दर्शनाला येतो सर्व फॅमिली मिळून.
आणि येत असत.
हां.
तुम्हाला तुमच्या प्रवासात, जीवन प्रवासात काही अनुभव आलेत का हे सांगा.
हो, म्हणजे हो, माझं मी प्रेग्नेंट असताना थोडंसं क्रिटिकल कंडिशन होती.
कुठलं काम वगैरे बा? बरं.
हां, तर तेव्हा महाराजांचा सतत ध्यान करत गेलो, सर्व काही नॉर्मल झालं आमच्यासोबत. हां, महाराजांचा खूप आशीर्वाद आहे आमच्या पूर्ण फॅमिलीवर.
हो.
आणि तुम्ही नित्य नेमानं अगदी वारकरी म्हणून तुम्ही इथे येत असता
हां, येत येतो आम्ही.
हो हो
हा, वर्षातून हो येतो.
वर्षातून तरी एक दोनदा तरी इथे.
पप्पांचा नेहमी होते ना, पण माझं वर्षातनं एकदा दर्शन होते महाराजांचं.
तुमचं आता माहेर, तुमचं सासर कुठलं आहे मग?
माझं खामगाव.
खामगावला.
हां, म्हणजे वझर आहे तसं, पण आम्ही खामगावला राहतो. हां.
खामगावला. आपल्या इथले जे महाराजांची पालखी जी आहे, चांदीची पालखी बनवण्याचा इथे संकल्प केला होता काही दिवसाआधी, तर खामगावला जे पालिवाल डॉक्टर आहे तिथे दोन दिवस सेवा आहे त्यांची महिन्यातून.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर जी तुमच्या इथे खामगावला जे चांदी वर्कचं काम होते ना मोठ्या प्रमाणात, तर तिथूनच आणलेली आहे.
हो हो हो.
आणि आता अलीकडे जो लहानुजी महाराजांचा एक मुखवटा तयार झालेला आहे तो सुद्धा अष्टधातूचा तिथूनच आणलेला आहे, खामगावरून बनवून आणलेला आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
तर आता तुम्हाला एक या निमित्तानं मी सांगू इच्छितो की अलीकडे श्री संत लहानुजी महाराज संस्थांचा स्वप्नपूर्ती प्रकल्प हाती घेतलेला आहे, लहानू प्रसादालय म्हणून.
हो. लहान कसं झालं.
हे जे प्रसादालय आहे आपलं, हे सध्याचं
हम्म, हम्म.
हो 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 हो
तात्पुरत्या स्वरूपाचं आहे.
हम्म.
जुन्याच ठिकाणी, ज्या ठिकाणी पूर्वीचं प्रसादालय होतं त्या ठिकाणी आता एक तळमजल्याचं काम झालेलं आहे, स्लॅब पडलेला आहे, फिनिशिंगचं काम बाकी आहे. तर येत्या जन्मोत्सवापर्यंत इंजिनियर लोकांचा प्रयत्न आहे बनवण्याचा.
हम्म.
तर बाबाजीची मर्जी शेवटी. परंतु मी या चॅनलच्या माध्यमातून सर्व लहान भक्तांना असे एक आव्हान करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी आपल्या ह्या एक एवढ्या मोठ्या प्रोजेक्टला जे लोकवर्गणीतूनच शक्य आहे, अन्य दुसऱ्या याच्यातून काही शक्य नाही.
हो
फुल नाही फुलाची पाकळी आपण त्या कार्याला अर्पण करावं आणि सढळ हाताने थोडी मदत केली पाहिजे बा, असं एक आव्हान मी या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो.
हो.
आणि तुम्ही जे काही थोडक्यात का होईना अनुभव सांगितल्याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ
जय
जय लहान
लहानुजी महाराज.
श्री महाराज.
महाराज की जय.